बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? जेवण वगैरे झालं का? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. हे बघा आमचा लाल, याचं नाव गबरू लाल आहे. ह्यो झोपला. बोला. हे पाय, ह्यो डुगू मामा, ते दोन डुगू मामा आहे. एक दोन हो. काय काय काय? बैस बैस बैस. बोला, काय म्हणणं आहे यांचं? यांचं काय म्हणणं आहे? सोन्या बैस. बसा. बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. जेवण झालं का सांगा. बोला, लाईक करा. झाले का जेवण मित्रांनो? काय चाललं काय नाही सांगा. बोला, जेवण झाले का सांगा. काय चाललं काय नाही? वरती तेरा नंबर आलेले. लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. जेवण झालं का मित्रांनो? बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला.
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. जेवण झालं का सगळ्यांचे? लाईक करा सर्वांनी. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. बोला, जेवण झाले का सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. वरती बावीस नंबर आलेले, लाईक एकही नाही आलेली. लाईक करा सर्वांनी. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललं काय नाही सांगा, मला कळू द्या कुठून बघता लाईव्ह काय नाही. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला बोला मित्रांनो. वरती पं पंचवीस नंबर आलेले. लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. जेवण झाले का सांगा तुमचे मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा. नवीन असेल तर चॅनलला सब लाईक करा सर्वांनी. बोला मित्रांनो, बोला. वरती सतरा नंबर आलेले. लाईक करत राहा, कमेंट करत राहा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करत राहा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला, कमेंट करत राहा, लाईक करत राहा मित्रांनो. जेवण झाले का सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा, आम्हाला कळू द्या. लाईव्ह कुठून बघता तुम्ही आमची? बोला मित्रांनो. फिरला का दादा रे? चालायचं का?
नाही एकदा सांगतो ना.
किती वाजता बंद करायला सांगायचं त्याला?
नाही बंद केलं तर चाल.
मग राहू दे ना मग,
गच्ची
राहू दे ना मग.
सांगतो, जर बंद बिन झालं तर चालू करा फक्त.
हा, लाईन गेन गेली तर.
किंतु
बोला मित्रांनो,
बाबा चालू केलाय.
हे तर चालू आहे समोर तुमच्या इथे डोळ्यासमोर. हो.
बोला,
बंद बंद जर झालं चालू करा फक्त बस.
काय चाललं काय नाही.
इथंच दिसतंय, काही पाहायचं गरज नाही. होय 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 का?
जेवण वगैरे झालं का मित्रांनो सगळ्यांचं? बोला, काय चाललं काय नाही. बोला मित्रांनो. चाल रे. बोला. वरती चार नंबर आलेले. लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. बोला. शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा.